नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेड शहरात दर दिवशी वादाच्या ठिणग्या, निवाचा चौक या ठिकाणी मासे विक्री करणाऱ्यांमध्ये बाचाबाची. पेढांबे भराडेवाडी येथे तातडीने गतिरोधक आणि गतिरोधकासह फलक देखील बसवावा, योगेश पेढांबकर यांनी दिला तीव्र आंदोलनाचा इशारा. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड शहर स्वच्छ शहर आणि सुंदर शहर रॅली संपन्न. आणि लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात. दीपवाहिनीचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे यांच्या पत्नी वर्षाताई पाटणे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरात दर दिवशी वादाच्या ठिणग्या पडताना दिसून येत आहेत. नुकतेच एस टी स्टँडवरील कोळी महिलांमध्ये आपापसात भांडण झाल्यानंतर आता खेड शहरामधील बाजारपेठेत निवाचा चौक या ठिकाणी मासे विक्री करणाऱ्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. या बाचाबाचीने काही क्षणात उग्र रूप धारण केलं. मारहाणीपर्यंत विषय गेल्यानंतर येथील काही स्थानिक लोकांनी मध्यस्थी करत हा संपूर्ण प्रकार थांबवला. सदर ठिकाणी दारू पिऊन मासे विक्री करणाऱ्यांनी आपापसात बाचाबाची केल्याने गोंधळ निर्माण झाला. हा वाद जागेवरून झाला असल्याचं कळतंय, त्यामुळे स्थानिक नागरिक संतप्त झाले. यावेळी संतप्त नागरिकांनी या गोंधळ घालणाऱ्या मच्छी विक्रेत्यांना येथे बसण्यास पूर्णपणे मज्जाव करावा अशी मागणी केली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. चिपळूण तालुक्यातील पेढांबे भराडेवाडी नंबर एक या ठिकाणी वारंवार अपघाताची मालिका सुरू आहे. सदर ठिकाण हे नागरिकांचे नेहमीचे वर्दळीचे तसेच जवळच जिल्हा परिषद प्राथमिक भराडे नंबर एक ही शाळा देखील आहे. शाळकरी मुले नेहमी या रस्त्याने ये जा करत असतात. यंदाच्या मे जून मध्ये वारंवार सहा ते सात वेळा या ठिकाणी अपघात झालेला आहे. यामध्ये मृत्यू देखील ओढावलेले आहेत. यामुळे शाळकरी मुले आणि वाडीतील नागरिकांमध्ये भरधाव वेगाने धावणाऱ्या गाड्यांमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यात आजही या ठिकाणी एसटीचा अपघात घडून प्रवासी जखमी झाले आणि त्यांना तातडीने लाईफ केअर दवाखान्यात दाखल करण्यात आल्याचं कळतंय. सदर अपघाताची मालिका ही वारंवार सुरूच आहे. या अपघातातून पेढांबे भराडे येथील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल माहिती अधिकार जागृत निस्वार्थी चळवळीचे जिल्हा प्रमुख योगेश पेढांबकर यांनी प्रशासनाला विचारलाय.
तातडीने या गोष्टीची दखल घेतली नाही आणि गतिरोधक बसवला गेला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील त्यांनी यावेळेस दिला. याबाबत बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी ज्युनियर इंजिनियर वाजे आणि त्यांचे असिस्टंट यांना पाठवून प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली. यावेळी ग्रामस्थ देखील उपस्थित होते.
आपल्या कर्मचाऱ्यांना पहिल्यांदा आदेश द्या की आलेला मेल त्या त्या कार्यालयात पहिल्यांदा फॉरवर्ड करा, कारण त्या कायद्याने पाच दिवसाची तरतूद आहे.
हं.
प्रत्येक गोष्टीत कायद्यात आम्ही बोट घालणारे नाही आहोत, आम्हाला कायदा तिथं पाहिजे गरजेचा पण नाही. आमची मागणी एवढी आहे की उद्या आम्हाला तिथे रक्तपात नको आहे, आम्हाला तिथे गतिरोधक पाहिजे आणि त्याच्यासाठी जे तातडीने तुम्हाला उभं करता येईल ते उभे करा.
हं.
मला वाटतं ते ते समिती असते, बरोबर तुम्ही आज म्हटलात ना मगाशी की समिती असते, मग समिती असते त्याच्यामध्ये पोलीस इन्स्पेक्टर असतील, कलेक्टर साहेब असतील, आपले अध्यक्ष असतील, बाकी हे सगळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील.
हां. हो, हो. हो, हो.
म्हटलं साहेब आता ह्या सगळ्यांच्या परमिशन घेईपर्यंत आम्ही दोन मृत्यू बघायचे.
बरोबर.
कालचा जो अपघात होता हा अतिशय भयंकर होता.
हं.
मग म्हणायला लागले.
तर लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड शहर स्वच्छ शहर आणि सुंदर शहर या विषयाअंतर्गत आज रविवारी सकाळी साडेआठ वाजता स्वच्छता रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गणपती मंदिर सोनाराळीपर्यंत या रॅलीमध्ये खेड शहरवासियांना स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. तर यावेळी स्वतः लायन्स सदस्य संपूर्ण परिवार खेड शहर स्वच्छ करण्यासाठी एकजुटला होता. क्लबचे सर्वच पदाधिकारी सदस्य, आजी माजी पदाधिकारी, नूतन सदस्य, लिओ पदाधिकारी सदस्य यांनी बहुसंख्येने यावेळेस उपस्थिती दर्शवली. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांचा दक्षिण गुजरात दौरा संपन्न झाला. प्रसिद्ध तुळजाभवानी मंदिर प्रांगणातील गुजरात राज्य कार्यालय येथे मोजक्या सहकाऱ्यांसह संघटना वाढीसाठी आवश्यक विचारविनिमय करून शहर जिल्हा पदाधिकारी कार्यकारिणी घोषित करण्यास अनुमती देण्यात आली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष सुरत येथील उद्योजक विजयराव कदम, राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीप मोरे, गुजरात राज्य अध्यक्ष राजूभाई शेवाळे, राष्ट्रीय सल्लागार हेमंत शिंदे, दक्षिण गुजरात अध्यक्ष ॲडव्होकेट विराज सुर्वे, नवसारी शहर अध्यक्ष सचिन शिंदे आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना भोसले यांनी म्हटलं की मराठा क्रांती स्वराज्य संघटनेकडे देशभर समाज बांधवाच्या अपेक्षा उंचावल्यात. मराठा समाजहित जोपासणारी एकमेव भारत सरकार मान्यता प्राप्त अशी संघटना असल्याने मोठ्या संख्येने समाज बांधव याद्वारे जोडले गेले. तर सकाळी नवसारी गोळपुरा येथे नवसारी शहर अध्यक्ष सचिन शिंदे यांच्या नव्या कार्यकारिणीला मान्यता देण्यात आली असून लवकरच छोटेखानी कार्यक्रमात त्यांना नियुक्ती पत्रक देखील देण्यात येणार असल्याचं यावेळेस सांगण्यात आलंय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून सव्वीस सप्टेंबर रोजी अडतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे पाच भगिनींना पाचशे चौऱ्याऐंशी पूर्णांक आठ कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आलाय. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे. सर्व पात्र भगिनींना महिन्याअखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. ज्या भगिनींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना अधिक तांत्रिक अडचणीमुळे आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणींमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिसरा हप्ता आणि तिन्ही हप्ते एकत्र देण्यात येणार आहेत, असं आदिती तटकरे यांनी म्हटलंय. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा बोरघर घोलपवाडी तालुका खेड जिल्हा रत्नागिरी या शाळेतील उत्कृष्ट शिक्षिका प्रांजली अनंत करवजकर यांना रिजनल टीचर्स ऑर्गनायझेशन तर्फे दिला जाणारा महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार वितरित करण्यात आलाय. सदर पुरस्कार वितरण सोहळा रविवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी काळकाई मंदिर भरणे या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी संजय काशीद, भरत पाटील, संजय खटके, अशोक पाटील आणि मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित होते. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या संकल्पनेतून नाशिक महानगरपालिकेतर्फे मुंबई नाका येथे साकारण्यात आलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचा लोकार्पण सोहळा पार पडला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचे अनावरण करण्यात आलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सामाजिक समतेचे प्रेरक आहेत. त्यांनी शेतकरी, कामगार, महिला आणि कष्टकऱ्यांसाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. त्यांचे कार्य हे महाराष्ट्राबरोबरच जगासाठी देखील वंदनीय आहे. महापुरुषांची स्मारके प्रेरणादायी, ऊर्जा देणारी आणि दिशा देणारी असतात, असे प्रतिपादन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्गातील पात्र पंचाहत्तर विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आली आहे. या संदर्भात शासन निर्णय सव्वीस सप्टेंबरलाच राज्य सरकारने जारी केलाय. ओबीसी संघटनांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा विषय निदर्शनास आणून दिला होता. त्यानंतर तातडीने बैठक घेऊन पात्र विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. यानंतर अवघ्या तीन दिवसात शिष्यवृत्ती मंजूर देखील करण्यात तत्परता दाखवण्यात आली. समाजहिताच्या या तत्परतेबद्दल ओबीसी संघटनांनी समाधान व्यक्त केलंय.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी दादर मुंबई येथील स्वामीनारायण मंदिरास भेट देऊन येथील निळकंठ वर्णी यांचे दर्शन घेतले आणि अभिषेक देखील केला. राज्यपालांनी अक्षर पुरुषोत्तम भगवान, स्वामीनारायण भगवान, हरिकृष्ण भगवान महाराज आणि इतर देवतांचे दर्शन देखील घेतले. यावेळी राज्यपालांनी योगी सभागृह येथे प्रकट ब्रह्मस्वरूप महंत स्वामी महाराजांचे आशीर्वाद घेतले आणि सर्व उपस्थित भक्तांशी संवाद देखील साधला. यावेळी साधू तीर्थस्वरूप दास आणि साधू निष्काम जीवन उपस्थित होते. बदलापूर अत्याचार प्रकरणी एन्काउंटर झालेला आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरला सात दिवस उलटूनही अद्याप त्याच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार झाले नाही. अक्षय शिंदेचा अंत्यविधी सोमवारपर्यंत करण्याची ग्वाही राज्य सरकारने हायकोर्टाला दिली. आता अंत्यविधीसाठी फक्त आजचाच दिवस उरला. त्यामुळे आज कोणत्याही परिस्थितीत अक्षय शिंदेचा अंत्यविधी राज्य सरकारला करावा लागणार. त्यातच आता उल्हासनगर येथील शांतीनगर स्मशानभूमीत अक्षय शिंदेचा अंत्यविधी होणार असल्याचं स्पष्ट झालं, कारण येथील स्मशानभूमीत पोलिसांकडून खड्डा खोदण्यात आला, तेथे त्याच्या मृतदेहाचं दफन करण्यात येणार अशी माहिती पसरली. मात्र उल्हासनगर येथे देखील अक्षय शिंदेच्या पार्थिवाचे दफन करण्यास स्थानिकांनी विरोध केला, त्यामुळे पोलीस बंदोबस्तात अक्षयच्या मृतदेहाचा दफनविधी करण्यात आला. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.